नमस्कार. सहा डिसेंबर अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना विनम्र अभिवादन. खरं तर आजच्या या राजकीय परिस्थितीच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक महत्त्वाच्या विचारांपैकी एक विचार आपण समजून घेतला पाहिजे, तो म्हणजे लोकशाही विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लोकशाही विचार नेमके काय होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. कारण आपल्याला नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला बाबासाहेबांचे विचार, लोकशाहीचे विचार समजून घेणं फारच नितांत गरजेचं आहे. कारण आजही आपल्याला या लोकशाहीचं महत्त्व कळलेलं नाहीये, या लोकशाहीचा खरा मर्म कळलेला नाहीये, अर्थात या लोकशाहीचा आपल्याला व्याख्या सुद्धा समजलेली नाहीये. जे आपण सातत्याने समजत आलेलो आहे वरकरणी व्याख्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वरकरणी व्याख्या नव्हती तर त्यांची व्यापक व्याख्या होती. वरकरणी व्याख्या आपण समजत आलो की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजेच लोकशाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची व्यापक व्याख्या होती लोकांच्या सामाजिक आर्थिक जीवनामध्ये रक्तविरहित मार्गांनी क्रांतिकारक बदल घडवून आणणारी शासन पद्धती म्हणजे लोकशाही. फारच व्यापक अशी व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकशाहीची करतात. मग आपण समजून घेतलं पाहिजे की या देशामध्ये लोकांचा सामाजिक आणि आर्थिक क्रांतिकारक बदल होत आहेत का, मूलभूत बदल होत आहेत का, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग किंवा आपण जे आपण बातम्यांमध्ये बघतो ते आपल्याला दिसते आहे का? यासाठी मग पुढे बाबासाहेब सांगतात, देशात जर लोकशाही यशस्वी करायची असेल आपल्याला तर त्यासाठी काही सात ते आठ गोष्टी ते सांगतात. मग त्यासाठी त्या गोष्टीसाठी आपण तत्पर असलं पाहिजे. मग आपला देश त्या दिशेने जातो आहे का हे आपण बघितलं पाहिजे. पहिलीच गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की या देशात लोकशाही यशस्वी व्हायची असेल तर समाजामध्ये विषमता असता कामा नये. मग काय आहे विषमता? एक टक्के लोकांकडे देशातली सत्तर टक्के संपत्ती एकवटलेली आहे. मग आमचा अदानी हा देशातला सर्वोच्च श्रीमंत होतो, अंबानी सर्वोच्च श्रीमंत होतात. मग एकीकडे गरीब गरीब होतो आणि श्रीमंत श्रीमंत होतोय. या देशातली नव्वद टक्के जनता ही कोणाला तरी श्रीमंत करण्यासाठी काम करते. मात्र त्यांनी कधी श्रीमंत व्हायचं किंवा त्यांनी कधी समानता प्रस्थापित व्हायची ही मात्र त्यांना अजूनही कळलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ अजूनही आपल्याला लोकशाहीचा अर्थ समजलेला नाही आहे किंवा आपलं शासन त्या दृष्टीने प्रयत्न करत नाही असंच म्हणायला पाहिजे. की मग आपल्या शासनाला लोकशाही या देशामध्ये रुजू द्यायची नाहीये का, जर विषमता मोठ्या प्रमाणात वाढते आहे तर? दुसरी गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की देशामध्ये विरोधी पक्षाचं अस्तित्व असलं पाहिजे. मग आज काय होते आमच्या इथं, विरोधी पक्षच संपवून टाकण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
की विरोध करणाराच कोणी उरता कामा नये. मग हे बाबासाहेबांचे विचार आहेत का? नाही. बाबासाहेबांचे विचार आपण यासाठी समजून घेतले पाहिजे ही लोकशाही नेमकी काय आहे. मग या देशामध्ये विरोधी पक्ष अस्तित्वात असायला पाहिजे. मग नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकामध्ये यंत्रणांमध्ये काही चुकीच्या गोष्टी घोळ करून म्हणा किंवा इतर गोष्टींच्या कारणांनी घोळ करून म्हणा किंवा प्रलोभन देऊन जनतेला एकाच बाजूने ओढून विरोधी पक्षाला नेस्तानाबूत करायचा ही काळ घाट या ठिकाणी चाललेला आहे. मग विरोधी पक्ष का आवश्यक आहे की जनतेच्या प्रश्नांना उपस्थित करणारा विरोधी पक्ष आपल्याला अस्तित्वात असला पाहिजे. यानंतर तिसरा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीच्या संदर्भात सांगतात की कायद्यापुढे सर्वांना समान अधिकार असायला पाहिजे, त्यालाच आपण लोकशाही म्हणता येईल. मग देशामध्ये कायद्यापुढे सर्व समान आहेत का हे आपण बघितलं पाहिजे. मग आपलं सरकार कायद्यापुढे समानतेसाठी काय करते आहे, यासाठी आपण कायद्यांची व्यवस्थितरित्या एक पडताळणी केली पाहिजे. ही व्यवस्था कोणत्या रीतीने चालली आहे हे बघितलं पाहिजे. नेत्यांसाठी वेगळा कायदा आणि आपल्यासाठी वेगळा कायदा असं असता कामा नये, किंवा श्रीमंतांसाठी वेगळा कायदा. पोर्शे कारचं प्रकरण आपल्या सगळ्यांना चांगलं माहिती आहे, किंवा त्याच्या काही बनावट I S अधिकारी नुकत्याच होऊन गेला त्यांचं प्रकरण आपल्याला चांगल्याच रीतीने माहिती आहे, त्यांच्यासाठी वेगळा कायदा आणि आपल्यासाठी वेगळा नियम असं असता कामा नये. मग याला आपण ही लोकशाही आपल्या इथे रुजू शकणार नाही किंवा यशस्वी यशस्वी होऊ शकणार नाही. हे बाबासाहेबांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी चौथी गोष्ट सांगतात की देशामध्ये संविधानिक नीतिमत्ता असली पाहिजे. मग नुकताच प्रयत्न चाललेला आहे संविधान संपवण्याचा. मग आपण संविधानाच्या दिशेने जातो आहोत का? संविधान जर नष्ट होत असेल, संविधानाप्रती जर आपली निष्ठा नसेल तर या देशात लोकशाही टिकू शकणार नाही. मग पक्ष फोडून सत्तांतर केली जातात. या काही संस्था असतील आपल्या चौकशी संस्था असतील, त्या चौकशी संस्थांच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन केले जातं, दबाव आणला जातो, ह्या सगळ्या गोष्टी होत असतील तर अशा वेळी आपण संवैधानिक नीतिमत्ता आपल्याकडे आहे का? तर नाही. जर संविधानिक नीतिमत्ता या देशामध्ये नसेल तर लोकशाही कशाच रित्या यशस्वी होऊ शकणार नाही. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये यश लोकशाही यशस्वी होण्यासाठी पाचवी गोष्ट सांगतात आणि फार महत्वाची गोष्ट की देशामध्ये अल्पसंख्याकांचं गळचेपी होता कामा नये किंवा अल्पसंख्याकांवरती अन्याय होता कामा नये. हे फार महत्वाची गोष्ट ते सांगतात. मग एकीकडे काय होतंय की अल्पसंख्याकांना कुठेतरी सप्रेस केलं जातं किंवा त्यांची गळचेपी केली जाते आणि निवडणुका लढल्या जातात. मग धर्मनिरपेक्षता हा नावाची गोष्ट आपल्या देशामध्ये आहे, तर या धर्मनिरपेक्षता आपण का स्वीकारली का? कारण एका बहुसंख्य धर्मालाच विशेष स्थान न देता सर्वांना समान स्थान आपल्याला देता यायला पाहिजे. या नीतीनं धर्मनिरपेक्षता ही लोकशाहीची पूर्व अट आहे ही आपण समजून घेतलं पाहिजे. हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून दिसून येतं. म्हणूनच आपण जे म्हणतो ना की अल्पसंख्याकांना विशेष स्थान का देतो, कारण त्यांची गळचेपी होता कामा नये. हे एक महत्वाचा आणि सर्वात आवश्यक असा घटक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी समजतात. म्हणून मित्रांनो, आपण बाबासाहेबांचे हे जे लोकशाही विचार आहेत हे सातत्याने पुढे जात राहिले पाहिजे आणि पुढे आपण त्या मार्गाने मार्गक्रमण करत राहिलो पाहिजे आणि ही लोकशाही हे बाबासाहेबांचे निकष सगळे या देशामध्ये रुजले पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. या निमित्तानंच मी या ठिकाणी थांबतो. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.